पहा मुलांनो, आज आपण परिसर अभ्यास मधील व पदार्थ, वस्तू आणि ऊर्जा या पाठामधील पदार्थांपासून कोणकोणत्या वस्तू बनवतात हे पाहणार आहोत. इथं मी दोन पदार्थांची नावे लिहिलेली आहेत. पहिला पदार्थ आहे लाकूड आणि दुसरा पदार्थ आहे माती. तर या पदार्थांपासून कोणकोणत्या वस्तू बनवल्या जातात हे तुम्ही सांगायचे. प्रथम लाकडापासून कोणकोणत्या वस्तू बनवतात हे सांगायचे. हा,
खुर्ची.
खुर्ची. हा,
टेबल.
टेबल. हा, बॅट.
बॅट.
हा,
कागद.
कागद.
सोफा.
सोफा. हा, दरवाजा, बरोबर आहे.
दरवाजा.
हा, जहाज.
जहाज.
लाकडापासून जहाज बनवतात. हा,
बाज.
बाज किंवा पलंग आहे की नाही, लाकडी पलंग असतो.
कपाट.
कपाट.
खिडकी.
खिडकी. हा,
बैलगाडी.
बैलगाडी.
फळी.
फळी, फळ्या बनवतात लाकडापासून. हा, घर पण बनवतात लाकडापासून.
घर.
पूर्ण लाकडाचं सुद्धा घर असतं. तर अशा प्रकारे लाकूड या एका पदार्थापासून या अनेक वस्तू बनवल्या जातात. तसंच आता आपण माती या पदार्थापासून कोणकोणत्या वस्तू बनवतात हे पाहणार आहोत. कोण सांगते मातीपासून काय काय बनवतात ते? हा, बैल, मातीचे बैल बनवतात.
बैल.
हा, आणखी? हा,
गाडग.
माठ म्हणू आपण त्याला, गाडगे, माठ, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या आकाराच्या मातीचे भांडे बनवतात. हा, कुंडी, मातीची कुंडी असते.
कुंडी.
हा, मूर्ती, मातीपासून वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्ती बनवल्या जातात.
वीट.
वीट, मातीपासून विटा बनवतात. हा,
पंती.
पंती.
चूल बनवतात मातीपासून. हा, मुखवटे किंवा चेहरे पण बनवतात मातीपासून. मुखवटे. हा.
झुमका.
हा, झुंबर, मातीचे झुंबर बनवतात. हा.
घर.
घर, मातीपासून घर बनवतात.
गणपती.
गणपती, मूर्तीमध्ये आलाय गणपती. आणखी काय बनवतात मातीचं? रांजण. अगदी बरोबर.
मॅडम.
तर तुमच्या लक्षात आलं असेल की पदार्थ आणि वस्तू म्हणजे काय. माती हा काय आहे? पदार्थ आहे.
पदार्थ.
आणि या एका पदार्थापासून ह्या अनेक वस्तू तयार केल्या जातात. तर उद्या येताना तुम्ही असे 5 पदार्थ घ्यायचे आणि त्यापासून तयार होणाऱ्या वस्तूंची नावं लिहून आणायची. आलं लक्षात? तुम्ही अतिशय छान प्रकारे पदार्थांपासून कोणकोणत्या वस्तू बनवतात हे सांगितलं आहे, त्याबद्दल एकदा 3 टाळ्या वाजवून तुमचं अभिनंदन.